काल मी एक व्हिडिओ बघितला, पुण्यामध्ये ट्रक चाललाय, ट्रक रस्त्यावरनं, आणि ट्रकच खाली. केव्हा बघितलंय का? हे काय पुणेकर तुम्ही कराल? आज सगळ्या पुणे जिल्ह्यानं नाही, महाराष्ट्रानं यात झालेल्या भ्रष्टाचाराची नोंद घेतली पाहिजे. मी मगाचपासून जे सांगतोय, पैसे खाण्याला काही प्रमाण? अरे लेकानं जरा मनाची नाही जनाची नाही मनाची तर ठेवा. सगळा ट्रक श्रीराम पाटील खाली गेला, म्हणजे खड्ड्यातच गेला. म्हणजे महाराष्ट्रात काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, सगळं घराकडे नेलेलं आहे. महाराष्ट्र पूर्णपणाने ह्या लोकांनी लुटलेला आहे. त्यामुळे ती लूट विधानसभेत तुमच्या घराघरापर्यंत येईल. कष्टानं कमवलेला पैसा एखादा खिशातनं काढून देत असेल तर समजू शकतो, पण चोरून लूटमार करून पैसे गोळा केले आणि ते निवडणुकीच्या आदल्या दिवशी जर कोणी वाटायला लागलं तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात झालेल्या भ्रष्टाचाराचे पैसेही त्यात आहेत, ते विसरू नका. त्यामुळं ते शेवटच्या दिवशी प्रचंड पैसे आम्ही वाटू आणि निवडून येऊ, हा जो आत्मविश्वास या लोकांना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांच्या पक्षाला आहे, त्याला चपराक देण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे.